पाहत आहात शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल आमच्या साहेबांनी मार्च आपल्याला पर्व आपल्याला न्याय त्या मुंबईच्या मंत्रालयावर जावं लागेल आणि महिला लागू द्या निर्माण लागू द्या पण पायानं जायचं आणि या मंत्रालयात मंत्रालयाला हलून टाकण्याशिवाय आपल्याला शांत बसायचं नाही कारण आपल्याला अर्थाचा बसून सोळा तारखेपर्यंत जर न्याय भेटला नाही सोळा तारखेपर्यंत या पोलिसवाल्यावर गुन्हे दाखल झाले नाही सोळा तारखे नोकरीतून पण झाले नाही तर आपल्याला सतरा आपल्या बॅगा भरायच्या नीट निघायच्या मुंबईला न्याय घेऊनच घ्यायचा ज्या फडणवीसच्या उर बसायचं आमचा न्यायाला पाहिजे आमच्या पोरायला मारण झाल्या आमच्या महिलाला मारण झाल्या हे जे आराम कर आमच्या लोकांना मारले हे सगळे पोलिसवाले दोषी पोलिस वाले न मधून त्यावर सर्व प्रकारची संपत्ती जप्त झाली पाहिजे कारण महाराजांना जेवढा पैसा कमवलाय या परवानी मध्ये लक्षात घ्या दोन नंबरचे धंदे चलून परवारी मध्ये एकोणस रुपयाची प्रॉपर्टी जमा केली गोरवांना या गोरवांची प्रॉपर्टी जप्त झाली पाहिजे याच्यावर दोन चा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि पाहिजे या मागणीसाठी आपल्या सगळ्यांना मुख्यमंत्र्याला भेटण्यासाठी मुख्यमंत्र्याला जाब विचारण्यासाठी आपला लॉन्ग मार्च काढावं लागणार आहे आणि आपल्या सगळ्याला त्या लॉन्ग मार्च मध्ये यावं लागणार आहे लागणार आहे